सुट्ट्या आहेत आणि कोकणात जायचा प्लॅन करताय तर चला आज मी तुम्हाला एक मस्त लोकेशन दाखवते. नमस्कार, किती सुंदर लोकेशन आहे ना. प्री वेडिंगसाठी, फोटोशूटसाठी अगदी मस्त. मला तर फार छान वाटलं म्हणून म्हटलं तुमच्यासोबत हे लोकेशन शेअर करूया. हे लोकेशन अगदी बीच शेजारी तर आहेच, पण त्याशिवाय यांच्या इथे स्विमिंग पूलसुद्धा आहे. इथला परिसरसुद्धा इतका छान आहे, म्हणजे निसर्गात राहणं काय असतं हे तुम्हाला जर का अनुभवायचं असेल तर इथे नक्की जा, कारण इथून लगेचच तुम्ही बीचवर जाऊ शकता. मस्त असा सनसेट एन्जॉय करू शकता. मी सुद्धा इथे गेल्यानंतर बीचवर गेले आणि मस्त असा सनसेटचा आनंद घेतला. आणखीन एक म्हणजे यांच्या इथे टेंटमध्ये राहण्याचीही सोय आहे, म्हणजे अगदी बीच शेजारी टेंटमध्ये राहण्याचा आनंद तुम्ही इथे घेऊ शकता. आणि याचे पॅकेजेस फक्त सेवन नाईंटी नाईनपासून यांच्या इथे सुरू आहेत. तुमच्या खास व्यक्तीसोबत किंवा तुम्ही फॅमिलीला घेऊन इथे निवांत राहण्यासाठी येऊ शकता. संध्याकाळच्या वेळेससुद्धा हा परिसर लाईटमुळे इतका सुंदर दिसतो की मी तुम्हाला इथे त्याचे काही शॉट्स दाखवते. अगदी छान शांत वातावरण, रम्य परिसर आणि मस्त असं जेवणाची सुद्धा तिथे व्यवस्था आहे. म्हणजे तुम्ही इंडोरसुद्धा बसू शकता आणि पूल शेजारी आउटडोअर जेवणाची व्यवस्थासुद्धा आहे. त्याचबरोबर तुमच्या स्पेशल व्यक्तीसोबत किंवा तुमच्या फॅमिलीसोबत तुम्हाला खास डिनर अरेंज करून हवा असेल तर याची कल्पना तुम्ही यांना दिलात तर हे खास तुम्हाला डिनर डेटसुद्धा अरेंज करून देतात. जेवणाबद्दल सांगायचं झालं तर चारशे पन्नासपासून यांच्या इथे सी फूडची स्टार्टिंग आहे आणि आम्हीसुद्धा सुरमई थाळी घेतली होती, खूप छान होती. त्याच्यामध्ये मस्त असा सुरमईचा मोठा पीस होता. त्यानंतर आम्ही चिकन थाळीसुद्धा घेतली होती, त्याचीसुद्धा टेस्ट खूप छान होती. आणि आमच्या ग्रुपमध्ये एक व्हेज मेंबर असल्यामुळे व्हेज थाळीसुद्धा घेतली होती. जेवणानंतर मस्त असा इथे कॅम्पफायरचा आम्ही आनंद घेतला. तुम्हीसुद्धा तुमच्या मित्रमंडळीसोबत, फॅमिलीसोबत मस्त असा गप्पा मारत थंडीमध्ये इथे कॅम्पफायरचा आनंद घेऊ शकता. आहे की नाही मस्त लोकेशन? हे लोकेशन म्हणजे आपल्या रत्नागिरी शहरातील गणेशगुळे गावातील ओ नेस्ट ग्रुपचं ओशियानो पर्ल हॉटेल. यांच्या ओफिश रेस्टॉरंटचा सुद्धा आम्ही खूप छान आस्वाद घेतला आणि खरंच खूप सुंदर जेवण होतं. त्यामुळे मस्त असं लोकेशन आहे, मस्त असं फूड आहे, त्यामुळे एकदा नक्की व्हिजिट करा. निसर्गात राहण्याचा आनंद घ्या, कोकणातील जेवणाचा आनंद घ्या आणि मस्तपैकी तुमची ट्रिप एन्जॉय करा. Thank you.